नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थम ओनली फॉर स्वामी भक्त या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया माणसाचे कर्म कसे फिरून परत येते तर मग व्हिडिओला जाऊन भीक मागायचा उन्ही काही दिले तर तो घ्यायचा अन्यथा फक्त आशीर्वादच देऊन निघून जायचा सा। एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा पण सावकार, सा। सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवी गाळी करायचा सावकार भिकाऱ्याला म्हणायचा जा मर तू काम का करीत नाहीस आयुष्यभर फक्त भीक मागत राहा कधी कधी तू रागाच्या भरात त्याला ढकलूनही घ्यायचा पण भिकारी फक्त म्हणायचा देव तुमच्या बापांना क्षमा करू एके दिवशी मात्र त्या सावकाराला खूप राग आला बहुधा धंद्यात तोटा झाला असावा तो भिकारी त्याच वेळी भीक मागायला आला सावकाराने रागात थेट त्याच्यावर दगड मारला भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले तरीही तो देव तुझे पापे क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला सावकार रागातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली यामागचं रहस्य काय असू शकेल हे आपल्याला कळायला हवं आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला भिकारी कुठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कुणीतरी त्याला मारले अपमानित केले शिबिगार केली पण भिकारी एवढेच म्हणायचा देव तुमची पापे क्षमा करू आता अंधार पडू लागला होता तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला सावकार सुद्धा त्याच्या मागे होता तो भिकारी आपल्या घरी परतला एका तुटलेल्या खाटेवर एक म्हातारी झोपली होती जी त्या भिकाऱ्याची बायको होती तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती ती पाहताच म्हातारी म्हणाली एवढेच आज मिळाले काम आणि तुमचे डोकी कसे फुटले तेव्हा भिकारी म्हणाला हो एवढंच कुणी काही दिलं नाही सगळ्यांनी शिव्या दिल्या एकाने दगडफेक केली त्यामुळे माझं डोकं फुटलं तो भिकारी पुन्हा म्हणाला हे सगळं माझ्याच पापाचं पळ आहे आठवत नाही काम आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं आपल्याकडे सर्व होतं पण आपण कधीच दान केले नाही तो आंधळा भिकारी आठवला का म्हातारी बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली हो आपण त्या आंधळा भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो त्याचा अपमान कसा करायचो त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो म्हातारी म्हणाली तेव्हा म्हातारा म्हणाला हो मला आठवते सगळं सगळं किती छान होत आपलं त्या आंधड्या म्हाताऱ्याने जेव जेव्हा रस्ता दाखवायला सांगितलं तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भिकारी जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिल्या एकदा त्याला वाटी फेकून मारली तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा देव तुझ्या पापांचा हिशोब घेईन मी नाही आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत आज त्याच्या शापांमुळे आपली ही अवस्था आहे म्हणून मी कुणाला शाप देत नाही आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओथांवर नेहमी आशीर्वाद असतो कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला घ्यायचे नाहीत म्हणून मी माझ्यावर अन्याय करण्यासाठी देखील देवाकडे चांगलेच प्रार्थना करतो कारण त्याला माहित नाही की ते कोणते पाप करत आहेत आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावी लागू नये म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात सावकार चुपचापणे सर्व ऐकत होता आता त्याला सर्व काही समजले होते म्हातारीबाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी वाटी आ, ती अर्धी भाकरी एकत्र खाल्ली आणि परमेश्वराचा महिमा मनात झोपी गेले दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावर सावकाराच्या घरी भीक मागायला गेला सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला माफ करा बाबा चूक झाली आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जा तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा उपाशी मात्र कधी झोकू नका तेव्हा भिकारी म्हणाला देव तुमचे भले करो आणि निघून गेला माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो म्हणून फक्त चांगले कर्म करा कारण कर्माचा हिशोब हा कधीच कुणाला चुकत नाही तो नेहमी तुमचा पाठला करत असतो तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करत नाही कुणालाही कमी लेखू नका कुणाचीही तर उडवू नका कुणाची डिंगल करू नका कुणाच्या गरिबीवरती हसू नका कुणाला टोचून बोलू नका कधी कुणाचा पान उतारा करू नका कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणाला सांगता येत नाही माहिती आवडली असेल तर माहितीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ